स्मार्ट गृहिणींच्या स्मार्ट बारा किचन टिप्स आज आपण पाहणार आहोत. टिप्स कमीच आहेत पण रोजच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या या टिप्स आहेत. त्याच्यासाठी व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण प्रत्येक टिप्स ही खूप महत्त्वाची आहे. टिप्स नंबर एक, चहा गाळून झाल्यावर शिल्लक राहिलेल्या चहापत्तीने काचेच्या वस्तू घासल्यास चकाकी येते. टिप्स नंबर दोन, ड्रायफ्रूट कट करण्याआधी ते दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, नंतर ते कट करा, त्यामुळे ते हव्या त्या आकारामध्ये कापता येतात आणि हे ड्रायफ्रूट्स दिसायलाही खूप सुंदर, कट केलेले असल्यामुळे दिसतात पण खूप सुंदर. टिप्स नंबर तीन, इडली डोस्याचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालाव्यात, त्यामुळे पीठ जास्त आंबट होत नाही. आणि आपली टिप्स नंबर चार आहे, लवंग तोंडात ठेवून चघळल्याने तोंडातून येणारा दुर्गंध एका झटक्यात निघून जातो. ही पण खूप महत्त्वाची आपली टीप आहे. टिप्स नंबर पाच, लवंगच्या तेलाचा एक थेंब जर कपड्यात बांधून ठेवला तर जेव्हा आपण तुमचे नाक बंद होईल किंवा तुम्हाला सर्दी होईल तर वास घेतल्यास एक झटक्यात नाक मोकळे होते. टिप्स नंबर सहा, ज्या लोकांना जास्त घाम येतो किंवा जास्त तहान लागते त्या लोकांनी गरम पाण्यामध्ये लवंग वाटून पिल्यास त्यांच्या समस्या दूर होतील. खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत पण महत्त्वाच्याही तेवढ्याच आहेत, त्याच्यासाठी या सगळ्या टिप्स तुम्ही पाहायला हव्यात. टिप्स नंबर सात आहे, रात्री झोपण्यापूर्वी आपण अनेकदा संपूर्ण घराचे दिवे बंद करतो. रात्री झोपण्यापूर्वी घरातील कोणत्याही एका जागेचा दिवा सुरू ठेवावा. टिप्स नंबर आठ, रात्री झोपण्यापूर्वी गॅस नीट स्वच्छ करा आणि भांड्यामध्ये कचरा टाकू नका. कचरा हा आपले जे डस्टबिन आहे किंवा कचऱ्याचा डब्बा आहे त्याच्यामध्येच टाका, नाहीतर घरामध्ये झुरळ किंवा छोटे कीटक फिरू शकतात. टिप्स नंबर नऊ, लाडू खूप जास्त झाले तर लाडू चपटे होतात. अशावेळी रवा किंवा बेसन कोरडे भाजून मिक्स करावे, याच्यामुळे छान लाडू वळता येतात. टिप्स नंबर दहा, कांदा पोहे करताना त्यामध्ये कढीपत्ता अवश्य घाला, त्यामुळे पोह्यांना छान चव येते आणि छान सुगंध पण या पोह्याचा एक वेगळा फ्लेवर पण येतो.
टिप्स नंबर अकरा, मखाना खीर बनवायची असेल तर आधी मखाने थोडे तूप टाकून भाजून घ्या, खीर टेस्टी लागते. आणि आपली ही शेवटची बारा नंबरची टीप आहे, काजू बदामला कीड लागू नये म्हणून त्यामध्ये लवंग टाकून ठेवा, याच्यामुळे काजू बदामला कीड लागत नाही आणि काजू बदाम खूप दिवस टिकले जातात. तर हे आपल्या सगळ्या टिप्स होत्या. चॅनलला सबस्क्राईब करा जर या टिप्स आवडल्या असतील तर, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे नवीन जेव्हा व्हिडिओ येतील तेव्हा तुम्हाला या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि अशाच तुम्ही सुंदर सुंदर टिप्स आणखी पाहू शकाल. धन्यवाद.